तुम्हाला जर सरकारी नोकरी पाहिजे असेल तर 3 लाख रुपयात उत्तरं, 10 लाख रुपयात गुण वाढवून, 15 ते 25 लाख रुपयात नियुक्तीपत्रक आणि शेवटी फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यास निराशा. होय, हा प्रकार आपल्या महाराष्ट्रात 2019 आणि 23-24च्या झालेल्या तलाठी पदभरतीत घडला आहे. हा विषय नव्याने चर्चेला येण्यामागचं कारण म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील satish rakshase याच्याकडून 16 लाख रुपये घेऊन तलाठी परीक्षेत झालेली फसवणूक. याशिवाय नांदेड जिल्ह्यातील एका क्लास 1 अधिकाऱ्याने 16 उमेदवारांचे 1 कोटी 14 लाख घेतल्याचे उघड झालं आहे. तर असाच फसवणुकीचा प्रकार बीड जिल्ह्यातील ऊसतोड कामगारासोबत 10 लाख रुपये घेऊन झाल्याचं समोर आलं आहे. याशिवाय अनेक उमेदवार आहेत जे कधीच पुढे आले नाहीत आणि आजपर्यंत त्यांनी तक्रार केली नाही. राज्य शासनानं घेतलेल्या तलाठी पदभरती प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचे वेळोवेळी उघड झालं आहे. तत्कालीन महसूल मंत्री विखे पाटलांनी राजकीय आरोपावरून संन्यास घेऊ म्हटलं तर devendra fadnavis यांनी पुरावे द्या, परीक्षा रद्द करू सांगितलं. पहिल्याच दिवशी पेपर फुटला, TCS कर्मचाऱ्यांना अटक झाली, आंदोलनं झाली, आंदोलन करणाऱ्या उमेदवारांवर गुन्हे दाखल झाले, निवड याद्या जाहीर झाल्या, काहींच्या चौकशा लागल्या तर काहींना नियुक्त्या मिळाल्या. आता त्यात भर म्हणजे ज्यांनी लाखो रुपये घेऊन नोकरीचे स्वप्न पाहिले त्यांची निवड झाली नाही आणि ते हळूहळू पुढे यायला सुरू झालं. बेरोजगारीने हताश झालेल्या महाराष्ट्रातील तरुणांच्या स्वप्नातील तलाठी होण्याची स्टोरी आणि तिचे भयान वास्तव आज मी आपणास सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा. सरकारी अधिकारी कर्मचारी म्हटलं की सर्वप्रथम डोळ्यासमोर नाव येतं ते म्हणजे तलाठी. महसूल यंत्रणेचा पाया असल्याने थेट सामान्य जनतेशी त्याचा दैनंदिन संबंध येतो. पद जरी दिसायला छोटं असलं तरी 2 नंबरचा पैसा कमविण्यात मोठं समजलं जातं. म्हणून या तलाठी पदाभोवती एक वलय निर्माण झाला आहे. नोकरीला लागण्याच्या काळात विद्यार्थी काहीही झालं तरी आपण तलाठी झालो पाहिजे ते स्वप्न पाहत असतात आणि याला पालकांचा पाठिंबा असतो. मग काही जण अभ्यास करण्याचा मार्ग निवडतात तर काही जण गैरमार्गाचा शोध घेतात. याची उदाहरणे आपल्याला मागील काळात आलेल्या बातम्यांमधून पाहायला मिळतील. यातून अनेकांचे आयुष्य सुद्धा घडलं आहे. मात्र लाखो रुपये देऊन तलाठी पद मिळविण्याचे स्वप्न अनेकांच्या आयुष्याची राख रांगोळी करून गेलं आहे. कारण 2019 आणि 2023 मध्ये महायुतीच्या काळात झालेली तलाठी भरती सातत्याने वादात सापडली आहे. अनेक वेळा या संदर्भात विरोधी पक्षाने आणि विद्यार्थ्यांनी या भरती परीक्षेविरोधात आवाज उठवला, परंतु आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई यावर झालेली नाही. 2019 या वर्षी मुख्यमंत्री devendra fadnavis असताना महायुतीच्या सरकारने मोठी तलाठी भरती केली. यावेळी सरकारने महापरीक्षा या संकेतस्थळावरून ही भरती प्रक्रिया राबवली, मात्र त्यात मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचे समोर आलं.
अहमदनगर जिल्ह्यात झालेला गैरप्रकार सर्वांना माहीतच आहे. त्या संदर्भात स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी तयार केलेला अहवाल सरकारला पाठवला होता. 2023 मध्ये 2019 मध्ये झालेल्या तलाठी भरती प्रक्रियेची चर्चा झाली. त्यावेळी नियुक्त्या दिलेल्या असताना संपूर्ण भरती प्रक्रियाच वादात आली. 2022 मध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये झालेल्या सत्तेच्या गोंधळानंतर 2023 मध्ये सत्तेत आलेल्या महायुतीच्या सरकारने पुन्हा एकदा मेगा भरती जाहीर केली. या अंतर्गत जून 2023 मध्ये महसूल व वन विभागांतर्गत 4644 पदासाठी तलाठी भरती जाहीर करण्यात आली. जशी भरती जाहीर झाली तशी ती सुरुवातीपासून वादात सापडायला सुरू झाली. TCS आणि IBPS सारख्या कंपन्यांना भरती प्रक्रियेचे कंत्राट दिल्यामुळं 1000 रुपयाची फी आकारण्यात येत होती आणि सरकारने यातून 110 कोटी रुपयांचा महसूल जमा केला. यावेळी विरोधी पक्षाने आवाज उठविल्यानंतर सरकारने सिरियस उमेदवार परीक्षा फॉर्म भरतील म्हणून परीक्षा फीस वाढविल्याचं समर्थन केलं. पुढे TCS आणि IBPS संस्थांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील परीक्षा केंद्रांवर विविध शिफ्टमध्ये परीक्षा सुरू झाली आणि पहिल्याच दिवशी तलाठी भरतीचा पेपर नाशिक जिल्ह्यात फुटला. त्यावेळी परीक्षा केंद्राच्या परिसरात एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलं असता त्याच्याकडून पोलिसांनी वॉकीटॉकी, 2 मोबाईल, 1 टॅब, कानात टाकायचं श्रवणयंत्र जप्त केलं. त्या व्यक्तीकडे जे मोबाईल होते त्या मोबाईलमध्ये त्या दिवशी झालेल्या परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न पोलिसांना आढळून आले. त्यावरून त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये तर 10 लाख रुपयांमध्ये उत्तरे पुरविणारी टोळीच पोलिसांनी रंगेहात पकडली. परीक्षा सुरू झाल्यानंतर अवघ्या 16व्या मिनिटाला राजू नागरे आणि त्याच्या साथीदारांकडे प्रश्नांचे फोटो मिळाले. त्या प्रकरणाचा खोलवर तपास केल्यानंतर रेकॉर्डवरील गुन्हेगार असलेला वकील विकी सोनवणे, TCS कंपनीचे पर्यवेक्षक शाहरुख आणि पवन शिरसाट, TCS सेंटरमध्ये कामाला असलेली महिला सफाई कामगार बाली हिरवाळे यांना अटक करण्यात आली. सरकारने वेळोवेळी केलेल्या पदभरतीत ज्या आरोपींनी गुन्हे केले आहेत तेच आरोपी पुन्हा पुन्हा तोच गुन्हा करताना आढळून आले, ज्यामध्ये गणेश गुशिंगे, करण गुशिंगे, अर्जुन जारवाल, संजय जारवाल, गणेश नागलोत, राजू नागलोत, सुनील नागलोत, मिथुन बमनावत, पद्मसिंग बमनावत यांचा सहभाग होता. त्यांची नावं जर पाहिली तर काही आपल्याला साधर्म्य वाटतं का ते जरा बघा. दरम्यान या तलाठी भरती प्रक्रियेविरोधात राज्यामध्ये अमरावती, बीड, संभाजीनगर, पुणे यासह इतर जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलने उभारण्यात आली. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी प्रामुख्याने भरती प्रक्रिया रद्द करून MPSC मार्फत ही भरती घेण्याची मागणी केली. बीड जिल्ह्यात 16 जानेवारी 2024 रोजी मोर्चा काढून आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांवर सरकारने गुन्हेही त्यावेळी दाखल केले होते. तलाठी भरती प्रक्रियेदरम्यान पहिल्या दिवसापासून फुटलेला पेपर पुढे अनेक जिल्ह्यात फुटला आणि गुन्हे दाखल झाले, तरीही भरती प्रक्रिया रेटून नेण्यात आली. शेवटी परीक्षेचा निकाल लागला आणि पुन्हा एकदा गोंधळ सुरू झाला. उमेदवारांना 200 पैकी 214 पर्यंत मार्क पडल्याचं आढळलं. विरोधी पक्षाने या विरोधात रान उठवलं तर सरकारने हे नॉर्मलायझेशनमुळे झाल्याचं सांगितलं. मात्र याच निकालात ज्यांच्यावर परीक्षेत गैरप्रकार केल्याचे उघड झाल्याने गुन्हे दाखल झाले होते त्यांची नावे निवड यादीत असल्याने मोठा वाद निर्माण झाला.
लातूर जिल्ह्यातील परीक्षा केंद्र संचालकांचे नातेवाईक टॉपर असल्याची माहिती समोर आली. त्या केंद्रावरील आरोपींना पोलिसांनी अटकही केली होती. परीक्षा झाल्यानंतर ज्यावेळी नियुक्तीपत्रे देण्यात येत होती त्यावेळी महसूल व वन विभागाने विविध जिल्ह्यात निवड झालेल्या 62 उमेदवारांची नियुक्ती रोखत त्यांचे CCTV footage TCS कंपनीकडून मागवून चौकशी करण्याचे आदेश दिले होते. यात धाराशिव जिल्हा प्रशासनाने पाठवलेल्या अहवालात संशयित उमेदवारांवर गुन्हे दाखल झाल्याचे उघड झालं. हाच प्रकार इतरही जिल्ह्यात घडला होता. भरती प्रक्रियेत झालेल्या घोटाळ्यावरून विरोधी पक्षातील rohit pavar, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील यांच्यासह स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने महसूल मंत्री radhakrishna vikhe patil आणि devendra fadnavis यांना चांगलेच धारेवर धरलं. त्यावेळी सुरू असलेल्या अधिवेशनात तर मंत्री विखे पाटील यांनी एकाच प्रश्नाच्या उत्तरात परीक्षेत गैरव्यवहार झाला नसल्याचं आणि 8 ठिकाणी अनुचित प्रकार घडल्याने संबंधित व्यक्तींवर गुन्हे दाखल झाल्याचं परस्पर विरोधी उत्तर दिलं होतं. यावरून विखे पाटील यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली. विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना त्यांनी तलाठी भरतीत जर भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालं तर राजकारणातून संन्यास घेणार असल्याचं जाहीर केलं. दुसरीकडे rohit pavar गैरसमज पसरवत असल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा इशारा सुद्धा विखे पाटलांनी दिला होता. या गदारोळानंतर devendra fadnavis यांनी भरती प्रक्रियेत कोणताही भ्रष्टाचार झाल्याचा पुरावा सादर केल्यास परीक्षा रद्द करून दोषींवर कारवाई करणार असल्याचं स्पष्ट केलं. मात्र हा प्रकार काही दिवस चर्चेत राहिला, नंतर वातावरण थंड झालं. पुढे परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांना हळूहळू नियुक्त्या देण्यात आल्या. परंतु मागील काही दिवसात याच भरती प्रक्रियेची जोरदार चर्चा सुरू झाली. ज्या उमेदवारांना तलाठी होण्याचा आमिष दाखवून आर्थिक व्यवहार केले होते ते आता उघड होत आहेत. नांदेड, बीड आणि हिंगोली जिल्ह्यात लाखो रुपये घेऊन अनेक जणांना गंडविल्याचे प्रकार समोर आले आहेत. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील 16 मुलांना 1 कोटी 14 लाख रुपये घेऊन एका क्लास 1 सरकारी अधिकाऱ्याने फसविलं आहे. कामगार आयुक्त कार्यालयातील सरकारी अधिकारी पवनकुमार चव्हाण, रविकांत जाधव यांनी तलाठी भरतीत गुण वाढवून देतो म्हणून प्रत्येकी 10 लाख रुपये प्रमाणे पैसे घेतले. या प्रकरणात डिसेंबर 2024 मध्ये 7 जणांविरोधात गुन्हे दाखल झाले आहेत. असाच प्रकार हिंगोली जिल्ह्यातील वसमतमध्ये सुद्धा घडला. satish rakshase या उमेदवाराकडून लातूर येथील जितेंद्र कांबळे आणि पुणे येथील नदी दिबाकर यांनी 16 लाख रुपये घेऊन तलाठी पदावर निवड झाल्याची ऑर्डर बोगस स्वाक्षऱ्या करून दिली. तर नदी दिबाकर यानेच फेब्रुवारी 2025 मध्ये बीड जिल्ह्यातील ऊसतोड काम करणाऱ्या अंगद बडे या व्यक्तीला नोकरी लावतो म्हणून 10 लाख रुपये घेऊन फरार झाल्याने त्याविरोधात गुन्हा दाखल झाला होता. तलाठी भरती प्रक्रियेत अशा कितीतरी उमेदवारांची फसवणूक झाली आहे, परंतु समोर येऊन कोणीही आज बोलायला तयार नाही. ज्यांची फसवणूक झाली आहे त्यांनी समोर येऊन बोललं पाहिजे. 2019 मध्ये झालेली तलाठी भरती महायुती सरकारने जशी रेटून नेली तसेच 2023-24च्या तलाठी भरतीचं झालं. पहिल्याच दिवसापासून पेपर फुटल्याचे उघडीस आले. 3 ते 25 लाख रुपयांचे भाव चालले. आंदोलन करणाऱ्या आणि आवाज उठविणाऱ्या विरोधात गुन्हे दाखल झाले. कोणी राजकीय संन्यास घेण्याच्या घोषणा केल्या, कोणी पुरावे मागितले, तर कोणी भरती प्रक्रिया रद्द करू असं जाहीर केलं.
आता लाखो रुपये घेऊन फसवणूक झाल्याची प्रकरणे समोर येत आहेत. या सगळ्यात मरतो आहे तो इथला बेरोजगार आणि दिवस रात्र प्रामाणिकपणे अभ्यास करणारा तरुण. एकंदरीत या सगळ्या प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतं? 2019 आणि 2024च्या तलाठी भरती संदर्भात आपली मते आम्हाला जरूर कळवा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा.